गरिबी देणं तात्पुरती असते, पण जिद्द ही कायमची असते. पैसा हरवला तर तो पुन्हा मिळू शकतो, पण हिंमत जर हरवली ना तर ते सर्व संपून जातं. म्हणून तर परिस्थितीवर नाही तर स्वतःवर विश्वास ठेवायचा असतो. म्हणजेच बघा नाही, ते पाणी काय करतं, पाणी थंड असलं तर गोठून मारतं, गरम असलं तर ते भाजून मारतं आणि जर खूप ओसंडलं तर ते बुडून मारतं आणि जर पाणी नसलंच तर ते आपल्याला तहानून आपल्याला मारून टाकतं. म्हणजे जीवनाचं जे तत्त्वज्ञान आहे ते पाण्यामध्ये असतं. तसंच सक्सेस होण्याचा मंत्रही तसंच आहे. म्हणजे आपण मेहनत भरपूर करायची, बाकी सर्व देवावर सोडायचं आणि पुढे चालत राहायचं. तर हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? अपेक्षा करते की छान मस्त मजेत असताल. तर चला आपण एका नवीन व्हिडिओची सुरुवात करतोय. सकाळ सकाळी सुरुवात झालेली आहे आणि हा व्लॉग आहे ना शुक्रवारचा आदल्या दिवशीचा आहे. म्हणजे फक्त जे मोदक केलेले आहेत ना तुम्हाला दाखवते, ते मोदक फक्त मी शूट केले शुक्रवारचे. तर इथं चिवला आहे ना, म्हणजे दर ब दहा दिवस आहे ना आम्ही काही ना काहीतरी करत असायचो. एक दोन वेळा फळं केली होती बाप्पाला प्रसादासाठी, तर आणि इतर वेळेस मोदक वगैरे असे चॉकलेटचे किंवा मग ओरिओचा. आता ह्यावेळेस ओरिओचा मोदक करायचा होता, शुक्रवारचा दिवस होता विसर्जनाच्या आदल्या दिवशीचा. तर ती म्हणाली की मोदकच करायचा म्हणून मग ओरिओचे पुडे आणले होते दोन आणि मग त्याचा मोदक करायला घेतलं होतं. आणि खूप म्हणजे जवळजवळ आता महिने उलटून गेले ओरिओचा मोदक खाल्ला नव्हता. आणि ही फेमस रेसिपी तुम्हाला तर माहितीच आहे, जेव्हा लॉकडाऊन पडलं होतं त्यावेळेस ही रेसिपी जे ओरिओच्या आहेत ना केकच्या किंवा मोदकाच्या, तर त्या खूप ट्रेंडिंगला आल्या होत्या आणि अजूनसुद्धा ट्रेंड ट्रेंड ट्रेंडिंगला आहेत सॉरी. आणि खूप अशा छान लागतात, म्हणजे पटकन एक पाच ते दहा मिनटात तयार होणाऱ्या होणाऱ्या आहेत आणि लहान मुलंही खूप छान अशा करू शकतात. तर आजचा दिवस आहे ना गणपती विसर्जनाचा आहे आणि आज खूपच आपण म्हणतो ना की बाप्पा आपल्या इथं पाहुणे म्हणून दहा दिवस आले ना, आता ते दहा दिवसांनी त्यांच्या आईवडिलांकडे जाणार आहेत. तर त्यांच्यासाठी हा आनंदाचा दिवस पण असू शकतो किंवा मग जेव्हा देव जेव्हा आपल्या भक्तांपासून थोडा लांब जातो ना तेव्हा तोही दुःखी होतो, हे आपल्यालाही माहिती आहे. आणि इथे बघा मोदक असे छान दिसतात, ते तुम्हाला मस्त वाटतात जेव्हा आपण करतो तेव्हा. तर हा आहे ना शनिवारचा दिवस आहे, जो विसर्जनाचा दिवस आहे आणि हा आपण कधीच विसरू शकत नाही. हा वर्षातला जो बाप्पांचा शेवटचा दिवस असतो आपल्या घरातला, जो दहा दिवस बाप्पा आपल्या इथे पाहुणे म्हणून येतात आणि नंतर पुन्हा त्यांच्या आईवडिलांकडे त्यांना ते भेटायला जातात. तर खूप असा आनंद येतो आपल्या घरामध्ये जेव्हा बाप्पा आपल्या घरी येतात आणि आपण त्यांना खूप छान छान प्रकारे त्यांचे लाड करतो, त्यांना आरती वगैरे करतो, त्यांची त्यांच्यापुढे खूप आपलं घरातलं वातावरण प्रसन्न ठेवतो. त्यांच्यामुळेच आपल्या घरातलं जे दुःखाचं जे असतं ना, काहीही कारण असू द्या, ते आपण सुखात बदलून टाक टाकतो. कारण घरात बाप्पा बसलेत ना म्हणून आपण कोणतीच गोष्ट वाईट करत नाही, हे फक्त बाप्पांमुळेच. आणि नंतर पुन्हा आपलं जे चा आहे ते चालू राहतं. तर इथे मी पूजा वगैरे सगळे आवरून घेतली सकाळची अभिषेक वगैरे घालून घेतला होता आणि नंतर स्वयंपाकाला पण तयारी करायची होती इथे. तर नाश्ता वगैरे झाला होता सगळा, मुलांना नाश्ता दिलता ना. आज सुट्टी असल्यामुळं नाही का जरा थोडंसं मुलं आणि हे पण जरा लेट उठले, सासूबाई तर उठल्याच होत्या अगोदरच. आणि तर चैतन्याचं आणि चिऊचं चाललं होतं जरा इकडे घरात मुलं असली की थोडीफार हे चालतीच. आणि त्यात त्याचा मित्र पण आला होता, तर त्याला म्हणलं इथे थांब जरा. आणि दोघांनाही मॅगी वगैरे करून दिली होती. आणि नंतर मग मी डाळीचा कुकर लावला होता, कारण मी बासमती राईस सेपरेट लावणार होते. जो आपला याचा तांदूळ असतो ना सेपरेट करतो, तर तो मी उकडून वगैरे घेते. तर त्याच्या आधी मी डाळीचा कुकर लावला, म्हटलं फोडणीचं वरण वगैरे के करणार होते आज. आणि मोदक जे आहेत ना ते मी उकडीचे मोदकच क करायला गेले घेतले होते, पण जे तांदळाची पिठी आहे ना ती तांदळाची पिठी एकदम बरोबर आली नव्हती. म्हणजे एकदम फसवणुकीचा कहरच झाला असं म्हणायला काहीच हरकत नाही. म्हणजे लोकं इतके फसवून देतात, आपण तांदूळ देतो दळायला आणि त्याच्यामध्ये ज्वारी आणि डाळ वगैरे मिक्स करून ते दळतात, पूर्ण पिवळं पीठ आलं होतं माझं. त्याच्यामुळे ना मी मोदक केले, पण ते फक्त चार पाचच मोदक केले बाप्पासाठी. त्यातला पण पाचवा मोदक आहे ना जो उकडला ना तो काढताना फाटला, त्याच्यामुळे मी तुम तुम्हाला काही जास्त असा शेअर नाही केला, फक्त त्याचं हे दाखवणार आहे की मोदक मी कसा केला लांबून. पण मी मोदकात एक्सपर्ट होणार हे नक्की. मी नक्की पुढच्या वेळेस किंवा आता चतुर्थीच्या वेळेस मी ट्राय करणार आहे मोदक उकडीचे. पण आता जेव्हा मी पीठ जेव्हा छान असं व्यवस्थित दळून आणेन ना तेव्हाच. आणि त्याच्या आधी मग आता इथे नैवेद्य वगैरे स करायची तयारी चालू होती. तर इथं खीर म्ह गोड काय करायचं तर म्हणलं आता खीर जी रेडीमेड खीर होती ना त्यांच्या कॅन्टीनमध्ये खूप छान अशी वर वर्मिसाईलची खीर मिळते, पॅकेट मिळतं. तर ते खीर डायरेक्ट रेडी टू हे असतं, कुक असतं. तर ते केलं. इथं मोदक केले बाकीचे एकवीस आणि असा भात घातला होता मी, राईस असा केला होता मोकळा बासमती दावतचा आणि छान होतो हा. याच्यामध्ये थोडंसं तुम्ही लिंबू टाकलं ना उकडायला तर अजिबात तुटत नाही आणि आहे तसा मोकळा होतो. तुम्ही याच्यामध्ये पण प्रकार करू शकता, मी करते याच्यामध्ये प्रकार कलर वगैरे घालून किंवा मग खस्ता वगैरे जे आहे ना ते वापरून. आणि इथे डाळ पण भिजत घातली होती प्रसादासाठी, जे गणपतीसाठी जो वाटली डाळीचा प्रसाद असतो ना तर तो पण मी करते, म्हणजे आम्ही दरवर्षी करतो. तर मला कमेंट करून नक्की सांगा बरं का मैत्रिणींनो किंवा माझ्या माव ज्या मला कोण मावश्या बघत असतील आणि माझ्या ताई बघत असतील त्यांनी. तर हे बघा किती छान असे उकडीचे मोदक माझे झालेत आणि इथं नैवेद्य तयार आहे माझा आणि नैवेद्य पण दाखवून वगैरे घेते. आणि वाटली डाळ पण इथं करायची आहे मला. तर तुम्ही काही चार दिव चार तास जरी भिजवली ना तरी चालते, सकाळी जरी भिजत ठेवली तर चार गणपती न्यायच्या आधी जरी केली ना तुम्ही तरी वाटली डाळ छान अशी होते. चला आता जेवण वगैरे तर सगळं आवरून झाले, किमान जवळजवळ चार वाजले होते आम्हाला जेवायला आणि जेवता जेवता साडेचार पण वाजले कधी, आणि फक्त पंधरा मिनिटाचा वेळ मिळाला असेल बसायला तेवढंच, बाकी दिवसभर धावपळ होती. सुट्टी असली ना की आपल्याला तर जरासुद्धा आपल्या गृहिणींना अजिबात म्हणजे दमच नसतो, वेळच नसतो, पायाला भिंगरी लागलेली असते, कारण सगळंच घरात असतं आणि त्यांच्या मागे आपल्याला जी धावाधाव असते ना ती फक्त आपल्यालाच माहिती. म्हणजे माझ्या मैत्रिणी आहेत ज्या मला कोण बघणार बघतात ते माझ्या मावशी मैत्रिणी ताई, त्यांनासुद्धा माहिती आहे की काय धावपळ असते ही आपल्या आयुष्यामध्ये, हे फक्त आपल्यालाच माहिती असतं. स्त्रीजन्म जिचा आहे तिला. आणि इथे मी वाटली डाळ करून घेतली. वाट वाटल्या डाळीसाठी एवढं काही लागत नाही, फक्त जे हरभऱ्याची डाळ दोन दोन वेळा पाण्याने धुवून वगैरे घेतली. आणि पहिली जी डाळ आहे ना ती म्हणजे अर्धी डाळ आहे ना ती आधी आरडभरड काढायची आणि नंतर दुसऱ्या डाळीमध्ये म्हटलं की नाही का जरा हिरवी मिरची आहे ना ती बारीक करून टाकते, कारण तुकडे जरी तोंडामध्ये आले तर मुलांना तिखट लागू शकतं खूप. तर तुम्ही वाटली मिरची तशी डायरेक्ट करू शकता, म्हणजे डाळीमध्येच मिरची टाकू शकता, एखादी दोन दीड मिरची टाकायची फक्त थोडीशी जर खूपच तिखट असेल तर. आणि त्याच्यामध्ये थोडाफार लसूण टाकायचा आणि हिंग वगैरे टाकून मीठ वगैरे टाकून हे जो दुसरं घाणा असतो ना डाळीचा तो आरडभरड दळून घ्यायचा, म्हणजे मिक्सरमधून काढून घ्यायचा आणि छान अशी वाटली डाळ करायची. तर मला कमेंट करून नक्की सांगा बरं का मैत्रिणींनो, माझ्या मावशी आणि ताईंनो, ज्या मला कोण बघत असेल हा व्हिडिओ जो बघत असेल त्यांनी नक्की कमेंट करा की तुम्ही वाटली डाळ करता का गणपतीच्या प्रसादासाठी, आणि खूप छान लागते. आणि त्या दिवशी जी वाटली डाळ असते ना ती इतकी अप्रतिम चवीला इतकी सुंदर होते ना, ती तुम्ही इतर वेळेस केली तर त्याची चव जरा वेगळीच लागते. तुम्ही ट्राय करून बघा केव्हा पण.
असं कसं करणार रेकॉर्डिंग? दाखव बरं.
तर मी इथे वाटली डाळ करायला घेते.
बंद केलं मी.
आता इथे वाटून झालं इथे सगळं तुम्ही बघू शकता की जे हरभरे आहेत ना हरभऱ्याची डाळ, तर ते पूर्ण बारीक नाही केली, एकदम बारीक केलेली पण चांगली नाही लागत, पूर्ण असा गाळ केलेला चांगला वाटत नाही.
कळंडी वाया आणल्या नाकाला.
त्याच्यामुळं एकाच ह्याच्यामध्ये एकाच फिरतीवर जी आहे ती डाळ वाटून काढायची आहे. आणि मला कमेंट करून नक्की सांगा की तुमच्याकडे कोणता प्रसाद असतो जेव्हा विसर्जनाच्या दिवशी बाप्पांसाठी तुम्ही कोणता प्रसाद करता. म्हणजे शक्यतो सगळीकडे उकडीचे मोदकच असतात, पण मी हा प्रसाद नक्की आठवणीने करते, कारण बाप्पाला हाही प्रसाद खूप प्रिय आहे बरं का. तर इथे कढईमध्ये नाही का तेल टाकायचे थोडंसं आणि त्याच्यामध्ये कढीपत्ता आणि मोहरी जरा थोडी जास्त टाकायची, जिरे थोडेसे कमी टाकायचे, मोहरीने जरा छान चव लागते. आणि नंतर मग त्याच्यामध्ये कढीपत्ता, हिंग टाकायचे, लसूण टाकायचं, चांगलं परतून वगैरे घ्यायचं आणि नंतर मग धना पावडर टाकायची, हळद वगैरे टाकायची, थोडीशी परतून घ्यायची, जास्त जाळायची नाही. फ्लेम ह्याची एकदम बारीक ठेवायची आणि वरची जी डाळ आहे ना आपण दळालेली म्हणजे मिक्सरमधून काढलेली, तर ती डाळ त्याच्यामध्ये टाकून द्यायची आहे पूर्ण आणि छान अशी छान असं हलवायचं आहे. थोडंसं आपल्याला वाटलं ना की तेल खूपच कमी आहे तर थोडंसं वरून तुम्ही तेल टाकू शकता. तर चला आता बाप्पा विसर्जनासाठी तयार झाले. आरती वगैरे आम्ही करून घेतली, सगळं काही बाप्पाच्या इथलं सगळं आवरलं. बाप्पाला थोडं विसाव्याला ठेवून नंतर आम्ही निघालो.
तर चला इथे आम्ही निघालो आहे बाप्पा विसर्जनासाठी. सगळी काही तयारी घेतली, जेवढं काही निर्माल्य साठलं होतं दहा दिवसाचं ते सगळं निर्माल्य घेतलं. आणि तुम्ही इथे बघू शकता ना, बाप्पाच्या गळ्यात जो कंठेहार वस्त्रमाळ केलेली आहे ना, मी ते सा साधारण सातव्या दिवशी बनवली होती. असाच एक व्हिडिओ बनवून बनवली होती आणि त्याचाही व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे आपल्या चॅनलवर आणि शॉर्टमध्ये पण टाकायचा आहे, तो मी नंतर टाकेल. कारण खूप असं हे झालं म्हणजे नाही का, हॅक्टिक रुटीन झालं आहे ना की मला एडिटिंगलासुद्धा वेळ भेटत नाही आणि सगळं मी एकटी मॅनेज करते, त्याच्यामुळे मला खरंच वेळ भेटत नाही आहे. तर तुम्ही प्लीज मला सपोर्ट करा, आपल्या चॅनलला खरंच सपोर्ट करा. तुम्ही जे कुठून व्हिडिओ बघत असतील तिथून सबस्क्राईब पण करा, लाईक करा. त्यामुळे नाही का लाईक केल्यामुळे ना मला व्हि जरा खूप असं प्रोत्साहन मिळेल आणि व्हिडिओ बनवल्या बनवण्यासाठी सुद्धा खूप असं छान हेल्पफुल राहील माझ्यासाठी. आणि इथं आम्ही आलो, जरा गर्दी होती खूप अशी आणि इथे छान असं जे आमचे नगरसेवक वगैरे आहेत ना ते खूप छान असं मेंटेन ठेवतात. इथं दरवर्षी नाही का इथे हौद असतो पाण्याचा आणि तो नंतर मग जेव्हा झालं ना की रिकामा वगैरे होतो आणि तिथे वर जाळी ठेवली जाते आणि इथे बाकडे वगैरे लावले जातात. आणि या साईडला आहे ना नंतर मग आम्ही आरती वगैरे करायची चालली आमची. आधी पाया वगैरे पडून घेतला, हळदी कुंकू वाहून बाप्पाला नमस्कार करून घेतला आणि नंतर मग आम्ही आरतीला इथे सुरुवात केली. पोरांनी पण इथे पाया पडून घेतलं, चैतन्याने, चिवने. आणि चिवचा जरा चेहरा बघण्यासारखाच होता. चिवला तर खरं ती म्हणत होती की बाप्पा आपल्याला इथून जाऊनच द्यायची नाहीत. तर तिला म्हटलं असं नसतं बाळा, तुला कशी तुझी मम्मी पप्पा जवळ नसले का तुला कसं होतं, तसंच बाप्पांचं असतं. तर इथे काही तिला प्रसाद काय आवडत नव्हता, जो वाटली डाळ असते ती वाटली डाळ सगळीकडे वाटली आणि जो मोदक होते ते पण इथे प्रसाद म्हणून वाटले. आणि इथे छान असं बाप्पाबरोबर सेल्फी काढायचा होता, पण सगळेच मध्ये होते त्याच्यामुळे मला काही काढता नाही आला. माझ्याही चेहऱ्यावर तुम्ही बघू शकता की एवढा फारसा काही आनंद नव्हता, कारण बाप्पा चालले होते त्यांच्या गावाला त्याच्यामुळे. आणि इथं फक्त मी थोडंसं आपलं शूट करून घेतलं चिवबरोबर आणि आपल्या बाप्पाबरोबर थोडी सेल्फी. आणि जो बाप्पा विसर्जनाचा मान आहे ना तो चैतन्य आणि चिवला मिळाला, कारण त्यांची घरातूनच भांडणं चालली होती की मी बाप्पा घेणार, मी बाप्पा घेणार. पण चैतन्य म्हणला मी घेणार, पण दोघांनी न घेता त्याच्या पप्पांनीच घेतला होता, कारण खूप रिस्की काम असते मुलांनी उचलणं म्हणजे. त्याच्यामुळे बऱ्याच गो बऱ्याच जणांना सांगते मी, मुलांच्या हातात असे बाप्पा वगैरे जे असतात छोटे जरी असले तरी ते देऊ नका. बऱ्याच व्हिडिओमध्ये लहान मुलांच्या हातामध्ये बाप्पा दिले जातात विसर्जनासाठी, तसे खरंच खूप वाईट असतं. जर काही चुकून माकून काही दुर्घटना घडली तर ते आपल्यासाठी वाईट असतं आणि बाप्पासाठी सुद्धा. आणि ते आमचे बाप्पा विसर्जनाला चाललेत तर खूपच वाईट वाटतं आणि आपले डोळे आणि मन भरून येतं खरंच की मग ते आपण फक्त एकच म्हणू शकतो की गणपती बाप्पा तुम्ही चाललेत तर पुढच्या वर्षी लवकर या आणि येताना खूप सारा खूप सारा आनंद घेऊन या आणि आमचं सगळं दुःख घेऊन जा.
आणि इथे चिवलासुद्धा अजिबात करमत नव्हतं. ती म्हणत होती की मला गणपती बाप्पा बघायचेत की कुठे आहेत ते, पण <laughs> तिने फक्त असं लांबून बघितलं पण काही दिसलं नाही. तेवढ्याच्यात तिनं मन भरून गेलं. आणि नंतर मग इथून मग गणपती बाप्पा आपण जेव्हा विसर्जन करतो ना तेव्हा थोडीशी वाळू आणून आपण ती वाळू घरामध्ये जेव जिथे गणपती बाप्पा बसतात तिथे पुजायची असते. आणि आमच्या इथल्या कात्रजच्या राजाच्या मंडळांनी ना छान असा देखावा आणि लावण्यवती आणल्या होत्या, त्या पण छान डान्स करत होत्या आणि छान असा शिवाजी महाराजांचा देखावा तो साजरा केला, जो जिवंत देखावा असतो तो. मला ऐकवलं नाही कारण कॉपीराईट येईल म्हणून. आणि इथे घरी आल्यावर तुम्ही बघा इथे चिऊचं रडणं चालू होतं की बाप्पा गेले म्हणून. आणि लहान मुलांचं इतकं जिव्हाळ्याचा असतो ना बाप्पा की खरंच त्यांच्या रडण्यावरनंच ते आपल्याला कळतं की खरं काय ते. आणि संध्याकाळी सगळं झाल्यावर जेवण वगैरे झाल्यावर साडेदहा वाजता आमचा कात्रजचा जो मोठा गणपती असतो ना गावचा, तर तो त्याची मिरवणूक भव्य दिव्य निघते. तर खूप छान असं बनवतात. आणि हे सगळं वसंत मोरे जे आहेत ना नगरसेवक जे आहेत आमचे, त्यांचं ते सगळं मॅनेज करतात. तर इथे मी पाय पडायला आले होते चिव आणि मी तिला कसं तरी म्हणवलं होतं, ती शांत झाली होती. आणि हे गणपती बाप्पासुद्धा पावते आहेत बरं का. तर गणपती बाप्पा मोरया आणि पुढच्या वर्षी लवकर या असाच आशीर्वाद मागून आजचा व्हिडिओ मी इथे संपवते. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण एका अशा नवीन छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.